थांबा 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 थांबा, आलं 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 आलं, या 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 या.
ते करती सळसळ.
झाला सृष्टीचा.
फुलली फुले बागेत,
फुलली फुले बागेत,
माणिक हार गुंफीत,
माणिक हार गुंफीत,
आपण बागेत जाऊया.
आपण
आला चेंडू मला चेंडू राय चेंडू तुझे,
आला चेंडू गेला चेंडू गाय चेंडू तुझे,
आपण चाले हत्ती घोडे राम चाले पायी,
आपण चाले हत्ती घोडे राम चाले पायी,
एवढा डोंगर शोधिला राम कुठं नाही,
एवढा डोंगर शोधिला राम कुठे नाही,
राम ग वेची तो गळ्या,
राम ग वेची तो कळ्या,
सीता ग गुंफीते माळा,
सीता ग गुंफीते माळा,
आल्या ग लगन वेळा,
आल्या ग लगन वेळा,
अवंचबाई आगाडा,
अवंचबाई आगाडा,
डोंगर करतो गडगडा,
डोंगर करतो गडगडा,
हरणी लोळे गडगड.
लगीन.
आई म्हणे मी आई करीन माझ्या ठाई माझ्या सुंदरीच
लगीन,
वराड कोण कोण येणार
माझ्या सुंदरीच लगीन.
बाप म्हणे मी बाप मोजीन हुंडा लाख माझ्या
सुंदरीच लगीन,
वराड कोण कोण येणार
माझ्या सुंदरीच लगीन.
मामा म्हणे मी
मामा
येईन कामा धामा माझ्या सुंदरीच
लगीन. सुंदरी आली.
वराड कोण कोण येणार
माझ्या सुंदरीच लगीन. सुंदरी आली.
म्हणे मी मामी येईन कामी धामी माझ्या सुंदरीच
लगीन.
वराड कोण कोण येणार माझ्या
सुंदरीच लगीन.
भाऊ म्हणे मी भाऊ आणि नवरा पाहून माझ्या
सुंदरीच लगीन.
वराड कोण कोण येणार माझ्या सुंदरीच लगीन. चुलता म्हणे मी चुलता येईन खाण्या पुरता माझ्या सुंदरीच लगीन. वराड कोण कोण येणार माझ्या
सुंदरीच लगीन.
आजी म्हणे मी आजी खाईन तूप सोजी माझ्या सुंदरीच.
आली बघा सुंदरी. आणि एक मी काय म्हटलं, त्यांनी आल्याशिवाय राहत नाही. लगीन. तुम्हाला सोडून काही करत नाही घ्या.
मी घट धरीन अंतर पाट माझ्या सुंदरीच लगीन. वराड कोण कोण येणार माझ्या सुंदरीच लगीन. भटीन म्हणे मी भटीन, सगळ्याच पोळ्या लाटीन माझ्या सुंदरीच लगीन. वराड कोण कोण येणार माझ्या सुंदरीच लगीन. झालं लगीन.
हो, पाठवत जा होत्या ना.
निळ्या साडीच्याच आहेत जास्त सगळीकडे निळी साडी.
आमचा हादगा संपला. आता शेवटचा दिवस आहे हादगा, तर आपण आता थोडं थोडं बोलूया सगळ्यांनी की हादगा तुम्ही हे पुढे होऊन केलं म्हणून हे झालं बरं का. हा तिसरं वर्ष आहे आपलं ना घालायचा हादगा.
सगळ्यांनी मला तसं सपोर्ट केला, त्यामुळे छान वाटलं.
हा, आणि आम्हालाही मस्त वाटलं. मागच्या वर्षी आपण ट्रिपला गेलो होतो, तर याही वर्षी आता दिवाळी झाल्यावर आपण एक ट्रिप काढूया, हादग्याची ट्रिप, हादगा ग्रुपची ट्रिप, हादगा ग्रुपची ट्रिप. हा, आणि लिहायचं तसं. आणि आता हे आता सांगा मला तुम्ही काय आणलाय आज. आता आपण हा हादगा जो आहे तर आजचं उद्यापन म्हणूया आज त्याचं.
हा.
तर उद्यापन रोज आपण भरपूर खातच होतो, तर आज बघा किती किती <laughs> त्या निमित्ताने.
सगळ्यांचे पदार्थ
आणि जेवढे मेंबर जास्त येतील तेवढा आनंद व्हायचा, कारण काहीतरी खायला एक्स्ट्रा असणार म्हणून मजा यायची.
नमुने नमुने
आज तुम्ही काय आणलाय?
आज काय नाही, मी आणलं बिस्किटाचे पुडे.
हा, ओके ओके ओके, बिस्किटाचे पुडे आणलेले आहेत. आणि ठीक आहे, हे बिस्किटाचे पुडे. आणि तुम्ही आम्हाला हा एवढा आनंद दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही काय आणलाय?
मेथी पुड्या,
मेथीच्या पुऱ्या विथ दही,
पुऱ्या, दही आणि लोणचं.
लोणचं. ओके, तुमच्याकडनं. तुम्ही?
शिरा.
शिरा, मस्त, शिरा स्पेशलिस्ट. तू
स्वीट.
नाव सांग ना.
अगं सांग की काहीतरी.
लोणचं.
मीच केलंय म्हणा, मीच केलंय म्हणून सांग की. सासू सासूबाई नुसतं आणलेत असं सांग. हे मोकळं तिखट हे हिनं केलंय आणि सासूबाई नुसतं आणलेत.
सासूबाईंनी लोणचं केलं.
अगं कुठे आहे सासूबाईंचं लोणचं?
हे बघा ते लोणचं खाऊन बघायचं.
हे ओळखायचंय म्हणे.
हा
आणि हे आंब्याचं लोणचं मी आणलंय, कढीपत्ता चटणी मी आणली आहे.
हा,
आणि हे कसलं लोणचं आहे परत?
चटणी आहे काय ती?
नाही, लोणचंच आहे कोणतरी आणि कोणतरी आणि एक लोणचं आणलंय आंब्याचं आणि खरडा.
हे कोण आणलंय लोणचं?
खरडा एक दिसतो.
तुम्ही काय आणलाय? दहीभात. सांगते की तुम्ही दहीभात
राधिका नाही आणलंय.
मी दहीभात आणलं.
राधिका, तू काय आणलीस?
सांगते की. राधिका, राधिका आणली आहे बाकरवाडी.
बाकरवाडी.
वा वा वा. तुम्ही भाभी, धा भाभींचं काहीतरी गरगरीत असतंय.
हा, खीर.
वाव, मस्त खीर विथ चमचा. आणि हा हे डाळ दाखवली.
हे मोकळं तिखट.
आणि केक आणलेले आहेत आमच्या सुंदरी नया शर्मिली, ओ मेरी शर्मिली. आणि तुम्ही काय आणलाय?
पाटे.
वाव, मस्त धपाटे खरडा. हे त्यांचं हा धपाटे विथ खरडा.
हा, खरडा आहे बरोबर.
आणि हे लोणचं कुणाचं तरी एक्स्ट्रा आहे.
त्यांनीच आणलंय.
कसलं आहे? लांब्याचं. वा वा, मस्त. तुम्ही वा वा, भज्जी आणला होय, वडे, सुंदर. या या या.
आजीचा डब्बा,
सत्याऐंशी वर्षाच्या आजी.
आजीचा डब्बा.
काढ काढ की, काढ की.
नाही नाही, आता डबा आता.
सत्याऐंशी वर्षाच्या आजीनी चपाती आणि कारळ्याची चटणी.
बापरे,
वा वा, झाकण घालून ठेव.
आज काय खरं नाही.
आज खरं नाही म्हणजे आज आज काय खरं नाही बाई, आज काय खरं नाही. आणि मी हे तुम्हाला आणि हे मी पूजण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना लक्ष्मी पूजनासाठी मी एक एक सोन्याचं नाणं देणार आहे. हा काय?
ढिल्ल करा.
तर आता आपण सगळ्यांनी हे नाणं आहे, हे लक्ष्मीपूजनामध्ये सोन्याचं नाणं पूजण्यासाठी हॅपी दिवाळी हॅपी दिवाळी करायचं आहे.
दसऱ्याचं सोनं घ्या, सोन्याचं
हा, सोनं घ्या आणि सोन्यासारखं, हे बघा, हे घ्या, सोनं घ्या सोन्यासारखं राहा, सोनं घ्या सोन्यासारखं राहा, सोनं घ्या, चैनी चैनी करून घाला, सोनं घ्या सोन्यासारखं.
दहा ग्रॅम आहे काय?
दहा ग्रॅमचंच आहे, दहा ग्रॅमचंच आहे.
केलं मी.
लॉकेट केलं लगेच. हे घ्या, सोनं घ्या सोन्यासारखं राहा. दसरा झाला, हादगा झाला, आलं लक्ष्मी पूजन.
सोनं घ्या आजी, सोन्यासारखं राहा.
आजी धनश्री,
धनश्री सोनं घे.
सुनबाई राधिका
राधिका, राधिका हसली.
मॅडम, भांबे मॅडम,
कंट्रोल होणार नाही हसून.
वा वा. आता पुढच्या वर्षी तुम्हाला असं वाटलं पाहिजे सुनाना, ह्या सा सासवा ज्या आहेत, आहेत भरपूर आहेत सासवा आहेत, त्या फारच हौशी आहेत, त्यामुळे आपणही आलं पाहिजे दरवर्षी असं वाटलं पाहिजे.
यंदाच्या वर्षी नाही, आम्हाला आत्ताच माहितीये की आमच्या सासवा खूप छान आणि खूप हौशी आहेत. माहित आता पण माहिती आहे असं.
तसं नाही म्हणजे नवरा बघण्यापेक्षा सासवा बघूनच करून घ्यायचं सुनानी हल्ली. सासवा एन्जॉय तर घर एन्जॉय, खेळत घरात आहे. आणि आमच्या सुनबाईला बोलवा की, बोलवा, चला मस्त.
याला ते बोलवलं.
आणि तिला ताट घेऊन ये म्हणा.
आई सगळी ताट.
हे हादग्या देव
चौदा
चौदा जणी झाले आज, आणि आज तरी ह्या नाही आहेत सुमित्रा काकू.
होय, सुमित्रा नाही. तू का आता उठतेस?
हा
तू का उठायली?
देवा,
वाटा बी बस. एन बेक निमग्या तिथंच बस.
हे हादग्या देवा, असंच प्रेम सगळ्यांचं आमच्यावरती राहू देत, भरभरून भरभरून भरभरून.
वर बसा की वर. मला काय होतंय, पंखाने गरगर आले.
सगळ्यांनी सगळं घातलं की नाही आधी बघा, आणि काय राहिलं असेल तर मागून मागून घ्या.
हा, मोकळं घाला मोकळं.
तसं ते अवघडच आहे.
अगं दोन वाट्या कशाला?
आता संपलेला आहे the end. पुढच्या वर्षी भेटूया. चहानी मज्जा येते, रोज आपण चहा द्यायचा दाखवायचं राहिलंच की रोज चहा सगळ्यांना पाहिजे, सगळ्यांनी.
कोणाला पाहिजे?
Cheers cheers cheers. चला, bye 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 bye. मस्त मस्त मस्त. चला भेटूया पुन्हा पुढच्या हातग्याला.